महाराष्ट्र के 2024 विधानसभा इलेक्शन बहुत अहमियत रखते हैं, जिसका असर पूरे मुल्क पर पड़ने वाला है. हमने पिछले एक महीने में महाराष्ट्र के ओपिनियन मेकर्स हैं, उनसे मशवरे के बाद हमने 269 जगहों पर महाविकास आघाड़ी को तारीद किया है. Maulana sajjad noman. आता uddhav thackeray यांच्या उमेदवारांनाही सज्जाद नोमानी यांच्या muslim पर्सनल लॉ बोर्डाने जाहीर पाठिंबा देऊ केलाय. याला उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाचा झालेला कडेलोट म्हणायचा नाही का? नाही म्हणजे उद्धव ठाकरेंच्या 92 जागांवरतीही सज्जाद नोमानींच्या पाठिंब्यांचं बळ उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मिळणार आहे. जर मुसलमान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा देणार, मग हिंदुत्वाच्या मुद्द्याचं काय होणार? म्हणजे जो हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन शिवसेनेची स्थापना झाली होती, ज्यांच्या विरोधात बाळासाहेब तहहयात लढले, ते आता शिवसेनेला साथ देणार, मग कुठे गेली ती जाज्वल्य अस्मिता, कुठे गेलं ते कडवट हिंदुत्व आणि कुठे गेला तो स्वाभिमानी हिंदुत्वाचा हुंकार, असा प्रश्न आता उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना पडला असणार आणि ते संभ्रमावस्थेत असणार, हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. बरं, दुसरीकडे मराठवाड्यात सज्जाद नोमानी यांनी मनोज जरांगे पाटलांचीही नुकतीच भेट घेतली होती. मग मराठवाड्यात ज्या उमेदवारांना muslim पर्सनल लॉ बोर्डाने पाठिंबा जाहीर केला आहे ते पाहता मराठवाड्यात पुन्हा रझाकारांचं राज्य येणार का, असाही प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांना पडेल किंवा त्यांच्या मनात येईल, हे नक्की आहे. अशात खरं तर shivsena उबाठाची होणारी फरफट म्हणजे सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी झाली. आज uddhav thackeray यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर उबाठा कोणत्या तोंडाने लोकांसमोर, मतदारांसमोर मतांचा जोगवा मागणार, हा आपला आजचा प्रश्न आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओज पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे Manoj Mandavkar. Muslim personal law बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानी यांनी मुंबईत एक पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडीला 269 जागांवरती पाठिंबा जाहीर केला. याशिवाय वंचित, MIM, सपा आणि बवियासह इतर काही ठिकाणी अपक्षांना सुद्धा त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. आता त्याचं कारण काय असं विचारलं असताना संविधानाचं रक्षण करणं हा त्यामागचा हेतू असल्याचं नोमानी म्हणालेत. आता त्यांचा हा जाहीर पाठिंबा उद्धव ठाकरेंसाठी अत्यंत अवघड बनलाय, कारण अर्थातच हिंदुत्व. मग आता हिंदुत्वाचा हाच मुद्दा, हीच शिवसेनेची ओळख आहे असं uddhav thackeray म्हणतायत, तर मग हे काय आहे उद्धवजी? राज्यात असणारी भाजपची नैसर्गिक युती तोडून उद्धव ठाकरेंनी फक्त मुख्यमंत्रीपदाच्या मोहापायी ते थेट जाऊन बसले काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या साथीला. मुख्यमंत्रीही झाले, पण त्यावेळेस त्यांच्या भाषणातून जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो हे वाक्य काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या हस्तक्षेपानं वगळलं गेलं आणि त्या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो आणि भगिनींनो असं झालं. तेव्हाच भुवया उंचावल्या गेल्या होत्या. आता त्यावरती शिक्कामोर्तब नोमानींच्या रूपात झालं. uddhav thackeray यांच्यावरती महाविकास आघाडीत सहभागी झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना फाटा दिल्याचा आणि हिंदुत्ववादी भूमिकेपासून दूर गेल्याचा आरोप झाला होता. त्यातच आता muslim कट्टरतावादी संघटनांकडूनही त्यांना जाहीर पाठिंबा मिळालेला आहे. रामायणावरती वादग्रस्त वक्तव्य करणारे नोमानी यांनी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिलाय. मग आता uddhav thackeray कोणत्या तोंडाने जनतेसमोर जाणार हा खरा प्रश्न आहे.
नोमानी यांनी संविधानाचा दाखला देत मविआला पाठिंबा जाहीर केला खरा, मात्र हे नरेटिव्ह विधानसभेत चालणार नाहीये. बरं, ज्या जागांवरती नोमानी पाठिंबा देत आहेत तिथं जनाब आदित्य ठाकरे यांचा वरळी मतदारसंघ सुद्धा आहे. मग आता uddhav thackeray विरोधकांच्या, खास करून एकनाथ शिंदे आणि भाजपच्या निशाणावरती आयते आलेत. आता हिंदुत्वाचा मुद्दा ना भाजप सोडणार ना शिंदेंची shivsena. शिंदेंची बाजू मुळात भक्कम होणार, कारण शिवसेनेत उभी फूट मुळातच काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी उद्धव ठाकरेंनी केलेली आघाडी न पटणारी होती आणि आमची घुसमट व्हायची असं त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं होतं. 2024च्या लोकसभेतही ठाकरे सेनेचे उमेदवार अल्पसंख्याक मतांमुळे निवडून आल्याचा दावा भाजप, शिंदे सेना आणि मनसेने सुद्धा केला होता. आता muslim पर्सनल लॉ बोर्डानं मविआला पाठिंबा दिल्यामुळे ठाकरेंची गोची होणार आहे नक्की आहे. muslim पर्सनल लॉ बोर्डानं मविआला पाठिंबा दिल्यानं उद्धव ठाकरेंची पंचायत झाली आहे असं तुम्हाला वाटतं का? uddhav thackeray ज्या हिंदुत्वाबद्दल बोलतात ते हिंदुत्व सोडल्याचा विरोधकांचा आरोप तुम्हाला योग्य वाटतो का? muslim पर्सनल लॉ बोर्डाच्या पाठिंब्याने मविआत असल्यामुळे uddhav thackeray अडचणीत आलेत असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.